वेडेवाकडे प्रकार मला ऐकायला मिळतात, त्याच्यातलं पण काही लोकांना सरळ करण्याची गरज आहे. थोडंसं आचारसंहिता होऊ द्या, मग त्यांच्याकडे पण आपण बघू कसे दिसतायत, काय दिसतायत, खालनं वरनं. आणि जर वेडवाकडं करत असतील तर मग काय करायचं ते सांगतो तुम्हाला त्यावेळेस. माझी ह्याच्यात सभा होती घोडेगावला, तिथले आदिवासी म्हणले, दादा ही पाच वर्षात आमच्याकडे आलाच नाही. पाच वर्षात बाबा तिकडे गेला नाही. कोण? डॉक्टर कोल्हे. का तर अभिनेता, कलाकार, सेलिब्रिटी. हा मग तिकडं कर ना, काय करायचं ते, इकडं कुठं आमची जागा अडवतोय. त्याच्यामुळं आपण या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करा आणि भरपूर कामं करून घेण्याच्या करता आपण शिवाजीराव आढळरावांना प्रचंड मताधिक्याने घड्याळाच्या समोरचं बटन दाबून पहिलं मशीनमध्ये पहिलंच नाव आहे, फार शोधायच्याही भानगडीत पडायचं नाही, वरनं बघायचं की घड्याळ की घड्याळ की बटन, एवढंच हे आपण सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये करायचंय. माझ्या रांजणगाव गणपती जिल्हा परिषद गटातले पण बरेचसे लोक इथं उपस्थित आहेत. अष्टविधायकाच्या करता देखील मी काम करतोय. आम्ही महायुती काम करतेय, त्याच्यामध्ये अजून काही करायचं असेल तर ते पण आपण करू. भाविकांची सोय करू, स्थानिकांना नीटपणे धंदापाणी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था करू. रांजणगावच्या परिसरामध्ये एम I D सीत काही वेडेवाकडे प्रकार मला ऐकायला मिळतात, त्याच्यातलं पण काही लोकांना सरळ करण्याची गरज आहे. थोडंसं आचारसंहिता होऊ द्या, मग त्यांच्याकडे पण आपण बघू कसे दिसतायत, काय दिसतायत, खालनं वरनं. आणि जर वेडवाकडं करत असतील तर मग काय करायचं ते सांगतो तुम्हाला त्यावेळेस. कारण आता काही बोललं की लगेच नोटीस द्यायला सु-, लगेच तयारच असतात. आतापर्यंत फार नोटीस आल्या, त्याच्यावर उत्तर देता देता मी थकून गेलो. पण एक सांगतो, तिथं पण सगळ्यांना स्थानिक लोकांना रोजगार कसा मिळेल, तिथं बाहेरचे लोक, फक्त माझी एक विनंती व्हावा, स्थानिक लोकांनी त्या कारखान्यामध्ये व्यवस्थित काम केलं पाहिजे. तिथं दमदाटी करता कामा नये. आपली काय लोक कधी कधी कष्ट करायला कमी पडतात, मग ते बाहेरचे लोक आणतात, कारण ते काही बोलत नाही, काही नाही, आपल्या कामाला लागलं की काम जर सुट्टी झाल्यावर मग त्यांचा त्यांचं दुसरं काय असेल ते, असं जरा करा. आणि तुमच्या तरुण तरुणींना पण रोजगार मिळण्याच्या करता नवीन कारखानदारी आणूच आणू, पण आता मुद्रा लोन पण दहा लाखाचं वीस लाख केलेलं आहे, त्याकरता त्याचाही फायदा माझ्या तरुण तरुणींना झाल्याशिवाय राहणार नाही. मराठा समाजाच्या करता देखील आम्ही म-, अण्णासाहेब पाटील महामंडळात त्यांनी काढलेल्या कर्जाचं व्याज भरतोय. तसंच आमच्या धनगर समाजाच्या करता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ते म-, महामंडळ आहे, मेष महामंडळ, हे आता बहुतेक महामंडळाला आम्ही आता गती दिलेली आहे, त्याचा फायदा अनेक माझ्या सहकारी मित्रांनी पुरेपूर उचलावा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.